नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आजही महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. आजही राज्यात पूर्वमोसमी पावसाचा, वादळी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. आजही काही जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही भागांना गारपिटीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज चौदा मे, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोर जास्त राहील, कोणत्या जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मध्य प्रदेशापासून तर इकडं दक्षिण विदर्भ, पूर्व विदर्भ, तसेच इकडं आंध्र प्रदेश, तामिळनाडू वगैरे या परिसरामध्ये हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. त्यामुळे राज्यात ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. त्याचबरोबर अरबी समुद्राच्या लगत कोकण किनारपट्टीच्या आसपासच्या परिसरावर, त्यामध्ये नाशिकचा पश्चिम भाग तसेच इकडं पुणे, सातारा, पुणे विभागातील पश्चिम पट्टा या परिसरावर देखील हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. त्यामुळे राज्यात आजही पूर्वमोसमी वादळी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. आजही दुपारनंतर काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. आजचं पावसाचं वातावरण बघितलं तर आज संपूर्ण महाराष्ट्रात वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे, परंतु जोर विखुरलेल्या स्वरूपात राहील. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि हे जे वातावरण बनले आहे मित्रांनो, हे वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकेल, काही दक्षिणेकडे सरकेल, त्यामुळे विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी पावसाचा जोर राहील. आपण या व्हिडिओमध्ये सर्वाधिक जोर कोणत्या भागामध्ये राहील आणि हलका मध्यम पाऊस कोणत्या भागामध्ये बघायला मिळेल पुढे बघणारच आहोत. पूर्वमोसमी पावसाच्या सरीने हजेरी लावल्यामुळे राज्यात तापमानाचा चटका, उन्हाचा चटका काहीसा कमी झाला आहे. मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस तसेच गारपिटीची हजेरी झाली आहे. तसेच जे काही चो मागील चोवीस तासामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये उच्चांकी तापमान नोंदलं गेलं ते त्रेचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस महाराष्ट्रातील जेऊर येथे नोंदलं गेलं. दुपारनंतर आज मुख्यत्वे करून पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये सर्वात आधी कोकण विभागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. जोरदार वारे, विजांचा कडकडाटासह कोकण कोकणात दुपारनंतर पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. तसेच उत्तर कोकणामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. याच वातावरणाची मित्रांनो तीव्रता वाढून दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत हेच वातावरण पूर्वेकडे सरकणार आहे, काही भागांमध्ये दक्षिणेकडे सरकणार आहे. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत दक्षिण कोकणामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणालगतचा जो काही भाग आहे, सांगली, कोडोली तसेच सातारा वगैरे या पश्चिम पट्ट्यामध्ये ब कोकणालगतच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर बऱ्यापै बऱ्यापैकी राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, फक्त काही भागामध्ये जोरदार वारे आपल्याला बघायला मिळतील. उत्तर महाराष्ट्रामध्ये काहीसा जोर कमी राहील. नाशिक लगतच्या भागामध्ये हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. मालेगाव, मनमाड वगैरे या भागांमध्ये पावसाची शक्यता, तसेच इकडं वणी, सापुतारा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार देखील या परिसरामध्ये पाऊस होऊ शकतो. धुळे आणि जळगावमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलका मध्यम पाऊस आपल्याला धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो श्री छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यात जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहणार आहे. सर्वत्र आज पावसाची शक्यता नाही, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोर आहे मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. इतरत्र छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आज पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहील, ठिकठिकाणी कमी ठिकाणी पावसाची शक्यता. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील आपण बघू शकता विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. काही काही भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. बुलढाणा आणि वाशिमच्या काही काही परिसरामध्ये मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या आसपासच्या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नागपूर तसेच आसपासच्या परिसरामध्ये, वर्ध्याच्या आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस तुरळक भागामध्ये बघायला मिळेल. गोंदिया, भंडारामध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज या भागांमध्ये देखील पावसाचा जोर कमी आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर फक्त जोरदार वारे बघायला मिळतील. काही काही ठिकाणी वाऱ्यासह हलका पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, दक्षिण कोकणालगतचा जो काही परिसर आहे हा पट्टा आहे. या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नगरच्या दक्षिण भागामध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची अपडेट. या अपडेटमध्ये काही थोडाफार बदल झाला. दुपारच्या अपडेटमध्ये व्हिडिओ देण्यात येईल. तसेच रात्रीची देखील आज अपडेट आपण देणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.